निघून जावं म्हणजे झालं. हो कमळे, राम राम.
बाबा काय विचार?
विचार आपलं रोजच चाललेलं आहे.
काय
रात्रंदिवस काबाड कष्ट करायचं आणि ईदभर पोट भरायचं.
होय भरायचं
परंतु आज मनामध्ये विचार आलेला आहे, कारण आपण कलाकार माणसं आहे, तेव्हा अशा एका ठिकाणी जायचं की त्या बाईची कला देखील आपण बघितली पाहिजे आणि आपली कला देखील त्या बाईने बघितली पाहिजे.
काय? हो ना. हा आणि असं म्हण की मग जीवाची चैनमोज करायची.
बरोबर आहे,
माणसाला जीवनात करायचं काय, नाही तर ये नरा कीर्ती करा आणि उपजत मरा, आहे का नाही?
बरोबर आहे,
जीवनात आल्यावर कुठंतरी जीवाची चैनमोज केली पाहिजे, माणसात बदल झाला पाहिजे, आहे का नाही?
अगदी बरोबर आहे. आता ते मनाची करमणूक करण्याचं ठिकाण म्हणजे कुठलं? नाच गाण्याचा कार्यक्रम.
नाच गाणं संगीतमय अशा ठिकाणी जायचं की आपण स्वतःला विसरून जाऊ, आहे का नाही?
बरोबर आहे. परंतु रात्र थोडे आणि सोंग फार नको.
आपण झालो दोघे जण,
आपल्या जीवाचा जिवलग मित्र शिवाजीराव पेडकर ताबडतोब बोलवून घ्या.
त्याला बोलवून घेऊया. ओ शिवाजीराव पेडकर, ओ शिवाजीराव पेडकर, राम राम बाबा, राम राम.
कसं काय, बरं आहे का?
अगदी बरं आहे. तुझं कसं काय चाललंय?
आनंद आहे बाबा.
हा
आपण या दोघं तिघं जमलो तर तो नाचगाव ऐकायला जायचं म्हणतोय.
हो ना. हा
माझ्या जीवाचा जीवलग संभाजी पेडकर भाऊ माझा, त्याला बोलवून घेऊया.
बर, घ्या बोलवून घ्या.
ओ संभाजीराव पेडकर,
काय बरं आहे का तुमचं?
बरं आहे बाबा.
बायका पोरं, मुलं माणसं, म्हातारा म्हातारी सगळे बरे आहे?
सुखात आहे, आनंद आहे, बरे आहे. हो.
कुठल्या गावचा आपलं हे? कुठल्या गावावर आला? सारखा दौरा असतो ना.
हा, बाहेर गेलतो जरा, पुण्याला गेलतो. काय हा, बरं आहे.
बरं आहे ना? कसं आहे, माणसाच्या जीवनामध्ये सुख दुःख हे कायमचंच आहे.
आहे बाबा,
माणूस किती जरी सुखात चालत असला तर दुःख हे कुठे तर पांघरून घेऊन बसलेलं असतं, माणसाला माहिती नसतं.
खरं आहे बाबा.
ते दुःख कधी आडवं येईल, कधी डोकं वर काढेल, काही सांगता येतं का?
नाही नाही,
म्हणूनच म्हटलं जीवन ही सुखदुःखाची जाळी, जीवन ही सुखदुःखाची जाळी, त्यामध्ये अडकली मानव कुळी.
वा,
एकाने दुसऱ्याचा घात करावा हीच जगाची परंपरा. म्हणून सांगतो जपून पाऊल टाकतो जीवनातल्या मुसाफिरा.
खरं
माणसानं नेहमी विचारपूर्वक पाऊल टाकलं पाहिजे तर त्याचा काहीतरी उपयोग आहे.
खरं आहे,
मानला तर देव आहे, नाही तर माळावरचा दगडच.
खरंच आहे.
विठ्ठल अक्षर तीन आहेत, पण त्या तीन अक्षरात मर्म दडलेला आहे.
विठ्ठल काय
वी म्हणजे विश्वात, ठ म्हणजे ठसलेला, ल म्हणजे लयाला न जाणारा.
विश्वास, विश्वात ठसलेला
विश्वात ठसलेला लयाला न जाणारा असा विठ्ठल.
विठ्ठल, बराबर आहे बाबा.
विठ्ठल पंतांना मुलं किती? चार.
हो
निवृत्ती, ज्ञानदेव, सोपाना, मुक्ताबाई.
बाई,
पण या चारही बहिणी भावंडात मर्म दडलेला आहे.
कसं काय?
निवृत्ती, निवृत्त म्हणजे चांगलं, ज्ञानदेव म्हणजे ज्ञानदेव, सोपाना म्हणजे सोपान नाही, मुक्ती म्हणजे मुक्तीचा मार्ग.
निवृत्ती चांगलं ज्ञानदेव, चांगलं ज्ञानदेव. सोपाना, सोपा नाही म्हणजे मुक्ता.
निवृत्त ज्ञानदेव सोपान नाही मुक्तीचा मार्ग
मुक्ती सोपी नाही या शरीरातून, आत्म्याला मुक्ती सोपी आहे का बाबा?
आहे का नाही?
ती मुक्ती सोपी होण्यासाठी त्या भगवंताचं कुठे ना कुठे दिवसातून एकदा तर नामस्मरण आपण केलं पाहिजे.
हा, नामस्मरण महत्वाचं आहे.
चौघ जमलो, आपला बा
चौघ झालोय, वडील
हा, एलटी मामाला बोलून घ्या.
अरे हो, ती हिला काय येड्यावानी फिरायला लागले कुठं काय आहे का नाही?
बरोबर आहे. अरे परवा मी कराडला गेलतो, सगळ्या कराडात ना फिरत होत.
हा, कराडात ना.
होय, परंतु आपल्या जीवाचा जीवलग मित्र आहे, त्याची विचारपूस करणं हे आपलं कर्तव्य आहे.
काय हा
नेमकं काय दुःख आहे?
महत्वाचं आहे.
तेव्हा LT भोसलेला बोलवून घ्या म्हणजे झालं.
ओ एलटी भोसले,
हो, LT Bhosale Dhondewadikar या जू आपलं
बैल
अरे काय बैलाला बोलू ती.
नव या लवकर.
अरे लय दिवस झालं दिसलं नाही ते गावात.
हा काय त्याला काय काहीतरी विचारात आहे, प्रत्येकाच्या मागे काहीतरी विचार आहे, संसार आहे,
एवढ्या आपण हाका मारल्या एखादा.
बरोबर आहे, सुख दुःख आहे करायचं.
गाडा आहे, मुलं बाळ, नातवंड, सुना बाळा असते काहीतरी.
होय होय, त्यामुळे कसला तरी विचार असला पाहिजे. नमस्कार, राम राम भोसले.
काय झालं, काय येड्यावानी फिरायला लागला, काय भानगड आहे?
अय इकडे या, इकडे या, पुढे या, पुढे या.
हा काय झालं?
नाव काय झालंय काय तुम्हाला?
काय झालं?
अहो आम्हाला जीवाची चैनमौज करायचा असेल, तुमचा पत्त्या नाही इथं चावडीवर. काय झालंय काय?
आता मी माणूस माणूसच राहिलो नाही, उठलोच माणसात.
म्हणजे माणसात न उठला काय? पण झालं तरी काय आम्हाला सांगशील, आम्ही जीवाभावाचा मित्र आहे तुझं.
मित्रांनो, तुम्ही माझ्या जीवाभावाचे मित्र आहात.
हो ना,
आता मला सांगा, मित्राची मांडी शेवटी कोणी झाकायची असते?
मित्रांनाच झाकली पाहिजे.
जन्म देणारे आई वडील असतात, पण चांगलं किंवा वाईट वळण लावणारे कोण असतात?
आई वडील असतात, मित्र असतात.
मनाचं दुःख वेशीला टांगल्याशिवाय
हा, माश्या बसत नाही का?
त्याच्यावर माश्या बसत नाही.
आसाडी घालत नाही माशी.
नाही नाही नाही, निवारण होत नाही, निवारण.
हा, निवारण
त्याच्यावर तोडगा निघत नाही, त्याच्यावर उपाय निघत नाही.
हो ना.
माझ्या दुःखात मनाचं दुःख हे मला ठाऊक. मित्रांनो, तुम्हाला सांगून त्याचा काय उपयोग आहे?
अरे
अरे या दुःखातून मला कोण सोडवणार आहे रे माझ्या मित्रांनो?
आम्ही मित्र आहे.
अरे आम्ही कशासाठी आहे?
काय दुःख आहे तुझं सांग.
काय तुझं दुःख काय आहे?
काय दुःख आहे, काय भानगड काय?
तुझ्या दुःखावर काहीतरी आम्ही इलाज करतो.
मी तुम्हाला माझं दुःख मनाचं सांगणार, पण एका अटीवर.
हा
काय
अट म्हणजे असे आहे की जर तुम्ही त्या मला दुःखातून अलिप्त केलं, सोडवलं, तरच मी ते दुःख तुम्हाला सांगणार आहे, असं मला वचन द्यायचं आहे.
हा हा, दिलं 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 वचन दिलं.
मित्रासाठी एवढं नाही तर दिलं वचन असं दिलं, कसलं दुःख आहे तुझं?
हा दिलं दिलं वचन दिलं. हा चल दिलं, सांग. हा,
शाळू माझी खरी गुणाची,
ही दुःख नाही लगा, ही रंडी पाहिजे आहे.
काय ह्याला दुःख झालंय मी आता ह्यातलं काहीतरी सांगतोय.
साळू म्हणतोय साळू या वयात
ह्या वयात
अरे ऐकून तर घेऊया त्याच.
म्हणजे साळूमुळे येड झाले ते.
आईला इकडे इकडे इकडे
होय,
काय म्हणला, तुझा शाळू काढायचा आहे मी.
शाळू कोण, कशी आणि तिच्यासाठी मी काय वेडा झालो हे फक्त तुम्हाला मला सांगायचं आहे.
हा, साळू म्हणजे
साळू कशी होती? साळू कशी होती ऐक जरा, त्याशिवाय याड लागलं नाही त्याला.
बर तुझी साळू कशी होती आम्हाला सांग.
ऐकायचं आहे?
हा,
शाळू माझी खरी गुणाची, आठवण होती मला तिच्या चांगुलपणाची, संकट तिला साडी आणली, तिला पैठणीची, चोळी जरीची, पुणेरी खानाची, आणि साळू माझी होती माळ रत्नाची, रताळाची नाही, रत्नाची,
पैठणीची, खणाची, माल रताळ्याची,
रत्नाची रत्नाची.
रत्नाची.
हा माल रत्नाची. हा
आता काय करायची माहिती आहे?
हा
माझ्या वाड्याला यायची, हसत हसत बोलायची, ठुमकत ठुमकत चालायची,
यायची, बोलायची, चालायची.
घडीभर बसायची, रुसल्यावानी दिसायची. आणि साळू माझी रुसली म्हणून तिची.
आला का तुला जिरायत बागायत काहीच कळना लागा.
गडी बी कळना बाई बी कळना.
हा काय तुझा मुका घेतलाय पण मंगेश सकट तुझ्या उडल काय सांगेल.
आला का ती ही साळू नव येऊ गोळू वळू.
मंगेश तुला असली सवय आहे?
तुम्ही मित्र आहात माझे.
अरे बाबा तेवढ्या मुख्यावर तो सीझन काढतो.
हा मुख्य शिजून काढतोय.
तिच्या मुख चंबन घेऊन समजूत काढायची. आता साळू कशी होती?
करायची कशी होती?
साळू केवढ्याची खा.
हे बघा ढोल्या
कशी साळू होती बाबा माझी? साळू केवढ्याची खान होती.
कशी होती कशी
आणि त्या साळूनं माझ्यासाठी की तुझ्यासाठी काय केलं?
काय केलं?
साळू केवढ्याची खानकानी करून फुलक्यात मोर बाकी छाप, तिची घडोघडी आठवण होती, तिच्या गुणाची वाची होती, काही होतच भूक माझी जाती, मला कसलूच वाट. अरे वा माझ्या बापू, चाल तुमच्या मला कसलूच वाट म्हणते ती तुट काढीन माझा फाटा.
वा वा वा.
खाता कुठं गेलो लागून बालपण.
म्हणजे तुला सोडून ती नांदायला निघून गेली.
अशी माझी शाळू होती बाबा.
अरे पण
काय सांगू तुम्हाला त्या शाळूच वर्णन गोड.
तिचं तुझं प्रेम प्रकरण घडलं कसं काय? ही मग
मूळ मुद्द्याला तुम्ही हात घातला.
हा मुळव्याधाला हात घालतो तो.
मोडी आजार नाही, मोडी उपसून काढली.
तुम्ही तिच्यात काय बघितलं, तिनं तुमच्यात काय बघितलं, असं म्हणजे काय बघितलं काय?
आता तिची माझी एकामेकाची ओळख आणि मैत्री कशी झाली ते तुला ऐकायचं ऐका.
कशी झाली? हो हो हो,
शाळूची माझी जडली नसती दोस्ती.
दोस्ती दोस्ती है.
पण मित्रांनो कशी दोस्ती झाली.
एकमेकाची दोस्ती
कशी कशी झाली?
शाळूची माझी जडली नसती दोस्ती, दोघांनी आम्ही एकमेकासाठी खूप काढली तस्ती. ज्या वेळेला पाहिली तिनं माझी कोल्हापूरला पंजाबी दस्ती, आणि त्या कुस्तीला होती कलेक्टरांची बंदोबस्ती.
अरे वा, बघितलं का कसला पैलवान होता जी.
अरे बाबा, त्याच्या जवानीत तुम्ही बघायला पाहिजे होतं.
कसा होता रे, कसा होता तुला माहित आहे?
जवानीत हा त्याचा दंड असा होता, मांडी अशी आणि त्याच ही ही काय गर्दन गर्दन
हो, अयू ही मनगट हा गर्दन
गर्दन गर्दन.
गर्दन 150 रुपये किलो.
हा काय बकऱ्याची गर्दन नाही
अरे पैलवान म्हणजे काही साधा नव्हता.
कसा होता, कसा होता रे?
पोवाय लागला ना विहिरीत मावत नव्हता, विहिरीत.
हा हा मग हा विहिरीत मावत नव्हता,
हा, विहिरीत मावत नव्हता, विहिरीत.
मग कशात पोहत होतो?
बघूल्या.
भगुल्यात. का भगुल्यात मावत होता?
बहुडे पळाय काय मग बळा होता हे नारायका
अरे मी बघितलंय काय त्याचं मनगाट होतं हे असं असं. हा मग मनगाट असं असं होतं का नाही?
काय शाळूची माझी जगली नसती दोस्ती, दोघांनी आम्ही एकमेकासाठी खूप काढली दस्ती.
दोस्ती
ज्या वेळेला पाहिली तिनं माझी कोल्हापूरला पंजाबी दस्ती, आणि त्या कुस्तीला होती कलेक्टरांची बंदोबस्ती. त्याच वेळेपासून शाळूचा आणि माझा माझ्या लोक जडला जास्ती.
जुबड प्रेम एकमेकाचं जगात जमणं म्हणायचं. कसं कसं कसं
शाळू केवढ्याची खान, शाळू केवढ्याची खान, शाळू केवढ्याची खान झाली, कारण पुढच्या मोठ्या अकबरी छाप तिची घडोघडी आठवण होती, तिच्या.
गुणाची वाची तो पोती सही होताच भूक माझी जाती, मला कसूच वाट, मला कसूच वाट म्हणते ते तुट काळीज माझं फाट,
अरे वा,
न खाता पिता गेलो वाकून, बाळ पंच माझ्या लोभ दाखवून, साळू गेली मला टाकून बाळ पंच माझ्या लोभ दाखवून. आता मित्रांनो, मी असा रात्रंदिवस किती जरी ओरडत बोंबलत बसलो,
अरे मग आम्ही खरं कसं मानायचं त्याला का?
तुमचा विश्वास काय माझ्यावरती बसणार?
हा, त्यासाठी काहीतरी पुरावा.
म्हणून आता याला विश्वास पुरावा, कारण कोर्टात कचेरीत आपण कुठेही जरी गेलो तरी आपल्याला साक्ष किंवा पुरावा असल्याशिवाय ती गोष्ट सत्य किंवा असत्य ग्राहीत धरली जात नाही.
हा हा, ते पुरावा लाग कोण
साक्ष पुरावा पाहिजे.
हो ना, साक्ष पुरावा पाहिजे.
म्हणून तुम्हाला माझा पुरावा मी सांगतो, मग माझे तुम्हाला आम्ही दोघं एकमेकाच्या प्रेमात पडलो हे तुम्हाला पटेल ना?
हा, मग पटेल पटेल पटेल. सांग सांग त्याला, साक्ष पुरावा सांग.
शाळूसाठी झालो वेडा दिवाना, शाळूसाठी झालो वेडा दिवाना, अन्न खावेना पाणी पिवेना झोप येईना माझ्या नैना, झोप सुद्धा उडाली रे माझ्या.
असा
झोप सुद्धा येईना.
इंद्राची मिळाली होती देवांगना, पण वैऱ्याने चोरून नेली कळून आल्या मनाच्या तंतु तंत खुना.
हा, आता घाल मळकटाव चुना, बोंबलत फिर फणा फणा, आम्हाला शिकवायला लागला ह्यो शाना, आणि मागची बाय मला होय म्हणना.
ह्याच्यासाठी बाय आहे तांड्यात सावळच कोणी
त्यासाठी तमाशा ठरवला.
पण तो बापची बाई ह्याला होय म्हणे ना.
पुढं काय झालं?
शाळूसाठी झालो वेडा दिवाना, अन्न खावेना पाणी पिवेना झोप येईना माझ्या नैना, इंद्राची मिळाली होती देवांगना, पण वैराणी चोरून नेली कळून आल्या मनाच्या तंतु तंत खुना.
असा इंद्र
आता करू तरी काय काय करू मित्रांनो, असं मला झालं आता देऊ देऊ की ठेवू असं
तुला काय
बरोबर आहे.
मला वाटायला लागलंय.
हो, इकडे इकडे इकडे.
सोडवा, यातनं सोडवा. आता करू तरी काय धरू कोणाचं पाय, कोण होईल बाप माय. माझं मुलाला तरी येत झालं, तोंड दाखवायची वाटत लाज, जात बायकाची अक्कल बाद. म्हणे पट्ट बापूराव, हा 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 हा. म्हणे पट्ट बापूराव, कोणी सांगू नका नाव, तिथं बघून येतो गाव. होतो गोसावी वस्त्र देतो फेकून, बाया पंत मायानं बघाकून, साडू टाका गेली मला दाखवतो बाळ पंत मायानं बघाकून. मित्रांनो, माझी अवस्था तुम्ही ऐकली.
ह्यातनं
आता या अवस्थेतून मला तुम्ही सोडवायचं कसं हे तुम्ही ठरवायचं.
हो हो, ह्यातनं मार्ग काढायचा एकच मार्ग आहे.
मला वचन दिले, ए रांडेच्यानो, मला वचन दिले तुम्ही.
हा चालू रांगच
हा, माझ्या डोक्याचा गोंड्या झालाय पार.
असू दे. आता यातनं का नाही तुम्हाला बाहेर पडायचंय का नाही?
हा, यात बाहेर पडायच्या साळू यायच माझी गेली.
हा, मग आमचे वडील आहेत शाहीर आमारे भाटपेडकर, त्यांना बोलवून घेतो बापूंना.
घ्या बरोबर, घ्या बरोबर.
मग यातनं मार्ग काढतील काहीतरी.
त्यांना बायकाचा अनुभव जास्त आहे.
हा
काय झालं?
हो,
होय,
काय बोलतोय
शिवासंभाला माहित आहे की.
आहे ना?
घेऊ का बोलून?
घ्या बरोबर.
हो बापू.